तोफांचा किल्ला म्हणून प्रसिद्ध असलेला रत्नागिरी जिल्ह्यातील हा एक किल्ला.
आजची मोहीम दुर्ग रसाळगड.
खेड शहरापासून 15 किलोमीटर पूर्वेला Rasalwadi गावात आहे दुर्ग रसाळगड. सह्याद्रीच्या उत्तर दक्षिण रांगेत पोलादपूर सोडून खेडवरून चिपळूणकडे रसाळगड दुर्ग लक्ष वेधून घेतो. रसाळवाडीतून किल्ल्यावर शिरताना वाटेत दोन दरवाजे लागतात. किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोरच तटावरील मारुतीचे दर्शन होते. वळसा मारून आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजात पोहोचतो. सन 1660च्या मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी रसाळगड जिंकला. संपूर्ण किल्ल्याचा माथा म्हणजे एक पठारच होय. किल्ल्यावर लहान मोठ्या मिळून सुमारे 16 तोफा आहेत. रसाळगड त्रिकोणी पठारावर वसलेला आहे, ज्याच्या सर्व बाजूंनी तटबंदी आहे. व्यापार विस्तार, राज्यविस्तार व महसूल स्थान या बाबतीत या गडाचे महत्त्वाचे स्थान होते. माथ्यावरून थोडं समोर आल्यावर झोलाई देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला पाण्याचा मोठा तलाव आहे. पाण्याच्या टाक्याच्या वरच्या भागाला थोडासा उंचवटा आहे, यालाच बालेकिल्ला म्हणतात. यात वाड्यांचे मोठ्या प्रमाणावर अवशेष आहेत. रसाळगड बरोबरच तुम्ही सुमारगड आणि महिपतगड हा असा एकत्र ट्रेक करू शकता. तर खेडमधील हा तोफांचा किल्ला तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. जय शिवराय.